याच ठिकाणी याच ठिकाणी पाटील बसले गाली मी तर कोणी आदर शोधा आदर आधी लागू नको आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला जायचं ना दे तुझा बाप कोण आहे माझा बापदा उड्या पण नमस्कार मित्रांनो जय शिवराय आणि तुम्हाला स्क्रीन वरती व्हिडिओ दिसत असेल रिसेंटली कालचा व्हिडिओ आहे आणि मगरपट्ट्यामध्ये ही घटना घडलेली आहे एका चालकाला दुसऱ्या चालकानं आणि मला तर खरंच हे कळत नाही तर चालकच चालकाचा शत्रू आहे असं कधी कधी वाटतं ठीक आहे हे व्हिडिओ बघून तुम्हाला तेच वाटेल आता स्टोरी तुम्हाला या व्हिडिओतून कळली असेल भरपूर व्हिडिओ व्हायरल चाललेला आहे काहीतरी कारण असेल छोटा मोठं असू शकतो गाडी हे इकडे तिकडे होत असते तर त्याचा अर्थ असा नाही का कोणी कोणाचा गाडीचं तोडफोड करणं कायदा हातात घेणं शिवीगाळ करणं धक्काबुक्की करणं हे होत नाही ठीक आहे तर मित्रांनो मी आता चाललेलो आहे हडप सर लाव एक्शनचं रिएक्शन काय होतं ना तुम्हाला दाखवतं आहे आणि कायदा सगळ्यांना समान आहे आणि कायदा सगळ्यांना बरोबर न उत्तर देईल ठीक आहे आणि जे व्हायचंय ते कायद्यानं होईल आता तुम्ही बघा काय होतंय मित्रांनो आता आम्ही आलो आहे हडपसरला आणि पाठीमाग गाडी तर पोलीस स्टेशन आहे आणि ज्या व्यक्ती सोबत हे सगळं झालं ते माझ्या सोबत येत आता गाडी चालक आहे तुमचं नाव काय हो जयपाल लक्ष्मण कांबळे ओके okay, त्यावेळेस काय झालं होतं सगळं सांगा तो पाठीमागून आला माझ्या गाडी काय तो त्याचा साईड मिरर फुटला तो okay. मला दोन मागत होता दो मी म्हणजे तू धोकला मी कशाचा दम दे ओके म्हणजे त्याची गाडी तुमच्या मागे हो माग होती रिक्सर तो गेला जाऊ पोलीस स्टेशन ओके आणि त्यानंतर तुम्हाला शिवगाव वगैरे हात वगैरे उचल हात उतरा एक थापड मारली तर मा व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी बघितलं आहे एक पाटील आहे सूरज पाटील आहे जा काय करत करू कुठल्या चौकीला जा पोलीस वगैरे काय करायचकर आणि यांच्या गाडीचं पूर्णपणे नुकसान केलले आहे समोरचे काच वगैरे फोडलेली आहे आणि त्याच्यावर पण हातू चाललात आम्ही पोलीस चौकी जातोय आणि हे कधी दोन दिवस आधी झालं बरोबर हो दोन दिवस आधी आणि पोलिसांनी पूर्णपणे ताळाटाळ केली ताळाटाळ केली ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस हं हे म्हणजे डिपार्टमेंट आहे ज्या नंतर व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर ऍक्शन म्हणजे त्यांना बोलवलंय त्याआधी यांना किती ठिकाणी फिरवलं तुम्हाला म्हणतात तिकडे जा जा म्हणतात म्हणतात नाटक जे प्रशासन आपल्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्यांनी यांना फिरवलं आणि ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस आता इन्शुरन्स मध्ये करून मध्ये म्हणजे ही पद्धत आहे ज्या व्हिडिओ मध्ये सरळ दिसत आहे की त्याच्यावरती हात उचलला गेला तिच्या गाडीचं नुकसान केलंय आणि यांना ते म्हणते ते पोलीस वाले का तुम्ही इन्शुरन्स मध्ये करून घ्या उद्या जर यांच्या जीवाला काय झालं असतं इन्शुरन्स मध्ये करून यांच्या घरच्यांना मोबदला दिला असता का आणि टेम्पोवरती आपला नीला शिंबोल आपलं धर्मचक्र आहे म्हणजे एकदम अजूनही ही परिस्थिती अजूनही तुम्हाला समाजात बघायला भेटते का बाबा एक तू स्वतः म्हणतो का पी पाटील आहे पाटील आहे म्हणजे तुम्ही पाटील आहे मग काय करणार खाली आमच्या म्हणजे काय बोलाव याच्या पलीकडे विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे आणि एक गरीब माणसावरती अत्याचार होतो हे तिथे एकटेच होते म्हणजे अजूनही जे पहिले दिवस भोगलेत आम्ही काढलेत ते अजून मी आम्ही काढतोय हे करायला काय अर्थ आहे का आता आम्ही पोलीस चौकीत जातोय आणि बघू प्रशासन आम्हाला काय रिप्लाय देतो आमच्यासोबत पत्रकार पण आहे तुमचं नाव काय भाऊ वसंत वाघमारे पत्रकार भाऊ यांनी सीपी वगैरे टाकलेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पूर्ण ऍक्शनचं रिएक्शन होतंय आणि अजून काय रिॲक्शन होत आहे ते आपण बघू पोलीस चौकीत गेल्यानंतर मित्रांनो थोड्याच वेळात पाटील साहेबांची एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचं स्वागत पाटील चाललेले आहे कसं वाटतंय आता हे चालले पाटील साहेब पाटलांना स्पॉट वर त्याच्याकरता कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आणि डिपार्टमेंटला आणि कायद्याला सर्वोत्तम मानायचं नाही तर अशी व्यवस्था होऊ शकते तुमची हे बघा चालले आहे तर मित्रांनो आता आम्ही चाललो स्पॉट वरती तिथं यांना ते कृत्य केलं तर ड्रायव्हरवरती अत्याचार केला गाडी फोडली नुकसान केलं ना त्या स्पॉट वर आम्ही चाललोय चला एकदा आता तुम्हाला दाखवतो त्याच्या कशी माफी मागितल्यासाठी ठीक आहे चं स्वागत करत आहोत आम्ही अरे पाटील साहेब <laughs> हे चाललंय बघा पाटील साहेब स ठीकु आहे पाटील बसली पाटिल वस्ती ख़ाली हेॾी कुठे गाडी गर्दीवर नका गर्दी करू नका गाड्या गर्दी करू नका पाटील साहेब चाललेत पाटील साहेबांला जाऊ द्या पाटलांना अडचण नका करू पाटलांना अडचण नाही आली पाहिजे चला पाटील साहेब गुडघ्यावर चालत आहेत अजून चालवा जरा फुटू दे गुडघे हाचं बाय जाऊ चुकी केली होईल मारायला पाहिजे दोन मिनट दोन मिनिटात चुकीत आली परत करणार का चुकी अशी माझ्या चला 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 बस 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 आयुष्याची आख्या हे आमची विशाल भाऊ याच्याकरता सांगत असतो नेहमी कायद्याच्या पुढे कोणी नाही त्यांना पोलिसांचं सुद्धा म्हणजे पद्धत आहे एका गरीबाला संविधानाच्या पुढे कोणी नाही ठीक आहे शेवट संविधान आणि सुरुवातीला सुद्धा संविधान काय वाटलंय सगळं काय चांगलं वाटलंय म्हणजे कुणालाही कमी समजून आणि ड्रायव्हरला तर गाडी वाल्या ड्रायव्हरला कमी समजू नये बाकी कुणालाही समजून घ्या कारण ड्रायव्हर हा ऑल पण मध्ये सर्व ठिकाणी पाणी पिलेला असतो पण तो आपल्या कुठल्या तरी मजबुरी करत असतो कोणाला नडत नसतो त्याचा काही फायदा होत नाही सांगा उतरू जायचं नाही हे तुम्ही आज जिथं जागत उदाहरण बघताय ही टॅम्पो संघटनेची एकता आहे आम्ही व्हिडिओ बघितला भरपूर लोक आहेत भरपूर फुल पब्लिक आहे फुल पब्लिक मित्रांनो बघितले तुम्ही कायद्याची चापक आणि किंवा म्हणतात कायद्याचा ठीक आहे आणि माझं फक्त सगळ्यांना एकच निवेदन राहील विनंती राहील की प्रत्येकाच्या माग कायदा आहे कायदा सगळ्यांना समान आहे आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा आहे ना खरं तर आमच्या दलितांच्या हिताचा आणि सगळ्यांच्या हिताचा बनवला आहे त्याच्याकरता कधी पण गरीबाच्या नादी लागताना दहा वीस विचार करायचा कोणी पाटील असो नाही तर कोणी ठीक आहे या मध्ये मित्रांनो मी तुम्हाला दाखवलं नाही आमचे सगळे संघटनेचे सगळे जेवढे पदाधिकारी वगैरे हो आले होते जवळजवळ आम्ही चाळीस ते पन्नास लोक जमलो होतो पोलीस स्टेशनला आणि त्यानंतरनं प्रशासनावरती जेव्हा दबाव निर्माण झाला त्यावेळेस प्रशासनाने ऍक्शनचं रिएक्शन केलं त्याची धिंड काढण्यात आली आणि ही धिंड अशासाठी की नेक्स्ट टाइम कुणीही या परिस्थिती बघून गरीब चालकावरती हात उचलणे किंवा त्याच्यावरती बद करणे त्याच्या गाडीची तोडफोड करणे या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि चालकासाठी तुम्हाला वाटत असेल कोणी नाही कायदा नाही पण आम्ही संघटनेवाले हमेशा रात्रंदिवस झटतो आणि उभा आहे ठीक आहे याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठेही कुणीही जर चालकावरती अत्याचार करत असेल ना हे व्हिडिओ बघायचा आणि त्या ठिकाणी आमचे संघटनेचे लोक उभा असणार आहे मी असणार आहे आमचे जिल्हा अध्यक्ष सगळे असणार आहे तर सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा जय भीम जय शिवराय आणि जय संविधान सगळ्यांनी लक्षात घ्या या गोष्टी आणि भेटूया